एक पाऊल मराठवाड्यातील आपल्या जनतेच्या मदतीसाठी. मराठवाड्यातील महापूरग्रस्त बांधवांसाठी मदतीचा नव्हे तर कर्तव्याचा हात पुढे करा. आपल्या बांधवांवर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. संसार, शेती, जनावरे सगळे काही डोळ्यासमोर पुरात वाहून गेलं. परिस्थिती खूप विदारक आणि मन हेलावून टाकणारी आहे. आज ज्यांना आपल्या मदतीची नितांत गरज आहे, एक छोटीशी मदत सुद्धा त्यांच्या जीवनात आशेचा किरण ठरू शकते. चला तर मग त्यांचे अश्रू पुसून त्यांना पुन्हा उभं करण्यासाठी थोडीशी मदत करूया. मदतीचे साहित्य खालीलप्रमाणे तुम्ही देऊ शकता. अन्नधान्य किट, गहू, ज्वारी, तांदूळ, साखर, पोहे, डाळ, तेल, वैद्यकीय व प्राथमिक औषधे, मुलांसाठी उपयोगी शालेय साहित्य, आर्थिक मदत करू शकता. तुम्ही जी मदत दिली आहे ती नक्कीच आम्ही गरजूंपर्यंत पोहोचवू. संपर्क: नवमहाराष्ट्र नेटवर्क, संपादक 8390192016 व मराठवाडा दिघी विकास मंच संस्थापक अध्यक्ष 9373328593.
नमस्कार, मी सुनील काकडे, लघु उद्योजक विकास महासंघ, पिंपरी चिंचवड, पुणे, महाराष्ट्र. आपण मराठवाड्यातल्या बांधवांसाठी, व्यावसायिकासाठी सर्व कला, क्रीडा, सामाजिक आणि औद्योगिक नगरीमध्ये काम करत आहोत. पण आज मराठवाड्यातली परिस्थिती गेले 4 दिवसापासून आपण पेपरवरती, न्यूजवरती पाहतोय की मराठवाड्यातले बांधव पूरग्रस्ताने फार अडचणीत आलेले आहेत. तर आपल्यासारख्यांचं काम आहे की आज या बांधवांना मदत करणे. तर मी सर्वांना आव्हान करतोय की आपण मराठवाड्यातल्या लोकांनी किंवा व्यावसायिकांनी किंवा इतर दानशूर व्यक्तींनी आज आपल्या त्या बांधवांना मदतीची फार गरज आहे. तर ही गरज करण्यासाठी आपण सर्वांनी पुढं आलं पाहिजे, मदत त्यांना तिथं जाऊन केली पाहिजे. यासाठी मी आपणाला सर्व मान्यवरांना किंवा सर्व व्यावसायिकांना किंवा सर्व प्रतिष्ठित नागरिकांना या माध्यमातून विनंती करतो की आज त्या बांधवांना फार मोठी आपल्या मदतीची गरज आहे. त्यांची घर, कुटुंब, पशु, पक्षी सर्व काय असेल ते त्यांचं नाहीसं झालेलं आहे आणि त्यांना आपल्या मदतीची काहीतरी गरज आहे. त्यामुळं मदतीचा एक हात म्हणून आपण त्यांना वस्तुरूपाने, आर्थिक स्वरूपाने किंवा इतर काही गोष्टींनी योग्य अशा व्यक्तीच्या माध्यमातून आपण तिथं मदत पोचवतो आहे. मदतीसाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यावा लागेल आणि घेतला पाहिजे, एवढंच मी तुम्हाला आव्हान करतो आहे. आणि आज त्या बांधवांना आपल्याला आज उभं करायचं आहे. यासाठी मी पुन्हा एकदा मी तुम्हाला आव्हान करतो की आपली मदत योग्य व्यक्तीपर्यंत पोचवायची जबाबदारी आमची आहे. सर्वांनी मदत करावी हीच तुम्हाला मी कळकळीची विनंती करतो आहे. आणि सर्वांनी या गोष्टीला भरभरून प्रतिसाद द्यावा आणि सर्वांनी एकत्रित काम करून कुठल्याही पक्षाचं या ठिकाणी राजकारण न करता सर्वांनी एक हात मदतीचा या उद्दिष्टाने समोर यावं आणि मदत करावी, हीच मी तुम्हाला आवाहन करतो आहे. याच माध्यमातून खूप काही बांधवांना मदत करण्याची इच्छा आहे, पण ते आपल्यापर्यंत येण्याची त्यांना वेळ नाही आहे किंवा अडचण असेल तर मी काही संपर्क नंबर क्रमांक देतो. या नंबरवरती संपर्क करून आमच्या व्यक्ती तिथे येऊन काय आपल्याला मदत करायची असेल ते मदत घेतील आणि आम्ही त्या माध्यमातून थोड्या दिवसात तिकडे पोचवल. त्याचा तुम्हाला सर्व काय गोष्टी पाहायला मिळेल की आपली मदत एका गरज असणाऱ्या कुटुंबाला आम्ही पोचवत आहे आणि त्यातूनच तुम्हाला ह्याचा आनंद म्हणजे बरा म्हणजे आपण एक मदत चांगल्या व्यक्तीला केली आहे ह्याचा तुम्हाला समोर दिसेल. ह्याच्यासाठी मी परत आवाहन करतो की मी काही नंबर तुम्हाला देतो आहे, त्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करा आणि आपला मदत तिच्याकडे पोचवायचं प्रयत्न करा.